अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या, दत्तगुरु महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, येत्या चार डिसेंबर रोजी आहे दत्त जयंती आणि दत्त जयंती आहे, त्यामुळे आपली सगळ्यांची स्वामी सेवा कुठली करायची, कशा प्रकारे करायची याची लगबग सुरू आहे. आता मी सुद्धा ठरवलेलं आहे की कुठली सेवा मला करायची आहे, तर ती सुद्धा मी म्हणजे कसं आता आपल्या स्त्रियांच्या बाबतीत अ, सांगायचं झालं तर मासिक पाळीच्या तारखा पाहून आपल्याला सेवा करणं गरजेचं असतं, कारण मग अशा वेळी आपली ती स्किप होत असते, त्या दृष्टीने आपण सेवा करत असतो. तर अ, दत्त जयंतीनिमित्त ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत. मी आय बटनवरती लिंक देईल किंवा व्हिडिओचा हा या ह्या व्हिडिओच्या शेवटी देखील तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. तर नक्की पहा कुठल्या सेवा तुमच्या म्हणजे सोयीने तुम्हाला करता येतील. असं स्वामींचं असं काही नाही की हेच सेवा करा तेच सेवा करा. अगदी साधी सोपी नामस्मरणाची सेवा देखील तुम्ही करू शकता. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारक मंत्राची अशी सेवा सांगणार आहे. म्हणजे आता काल पण व्हिडिओ तारक मंत्रा संदर्भ संदर्भातच मी शेअर केलेला आहे आणि तो देखील बऱ्याच जणांना आवडला, बऱ्याचशा कमेंट देखील आल्या मला. तर आज सुद्धा तारक मंत्राचा म्हणजे स्वतः मी अनुभव घेतलेला आहे. म्हणजे सुरुवातीला जेव्हा नवीन नवीन स्वामी सेवा करायला मी लागले तर तेव्हा मला प्रत्येक आता कसं नवीन नवीन आपल्याला कुठल्या गोष्टी जास्त माहिती नसतात, आपण फक्त ऐकलेलं असतं आणि त्यानुसार करत असतो. आणि आता जसे युट्यूबवरती सहज व्हिडिओ आपल्याला अवेलेबल असतात ना, तर तसे जेव्हा मी स्वामी सेवा करायला लागली तर तेव्हा इतके जास्त व्हिडिओ नसायचे, त्यामुळे माहिती होत नसायचं. मग अजूनही काही काही अशी म्हणजे स्वामी भक्त आहेत किंवा अशी माणसं आहेत की ज्यांना नक्की काय करायचं किंवा कुठली सेवा सेवा कशा प्रकारे करायची हे जास्त माहिती नसतं. तर आज मी तारक मंत्राची एक सेवा तुम्हाला सांगणार आहे. आता मी सुद्धा तारक मंत्र सुरुवातीला असंच म्हणायचं मोबाईलवरती, कारण सुरुवातीला तर पाठ नव्हता माझा. दोन तीन दिवस मी बोलल्यानंतर माझा व्यवस्थित पाठ झाला, पण मग फक्त असं म्हणायचे मी ते असं म्हणजे तारक मंत्र असं मोबाईलवरती गुगलवरती मी त्याचा एक फोटो काढून घेतला होता आणि मग तसंच म्हणायचे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला की तारक मंत्र नक्की कसा म्हणायचा आणि हा तारक मंत्र जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हटलात ना तर अगदी तीन दिवसात तुम्हाला याचा खूप छान फरक जाणवेल. आता कालचा व्हिडिओ पण अशाच संदर्भात होता, म्हणजे जर तुमच्या मनात कुठल्या प्रकारची भीती असेल किंवा सतत अपयश येत असेल, घरामध्ये भांडणं होत असतील किंवा नवरा तुमचा ऐकत नसेल किंवा नवरा बायकोची भांडणं होत असतील किंवा घरात इतरही सदस्यांचे सतत वादविवाद होत असतील, मुलं ऐकत नसतील, घरात आजारपण असेल, सततचा आजारपण असेल, म्हणजे आपल्या घरात पहा एखादी व्यक्ती असते जिला सततचा आजारपण हे असतंच, म्हणजे काही ना काही त्रास होत असतो, मग लहान मुलं असो किंवा मोठी माणसं. तर ही सेवा प्रत्येक गोष्टीवरती लागू पडते, म्हणजे कितीही समस्या असो ही सेवा फक्त करायची, तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची गरज भासणार नाही. म्हणजे तुम्ही स्वामी सेवेत एकदा आलात ना, ह्या सेवेपासून सुरुवात करा आणि तुम्ही नक्कीच तुम्हाला त्याचे छान रिझल्ट येतील. तर काय करायचं, आता काल तर सांगितलेलं आहे की पाण्याचा ग्लास वगैरे घेऊन तुम्ही तो तारक मंत्र म्हणायचा, पण तारक मंत्र कसा म्हणायचा हीच खरी तर स्वामींची सेवा आहे. कारण आपण काय करतो, की आपण आता पाठ आहे आपला तारक मंत्र, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना वगैरे असं आपण पटपट पटपट म्हणतो, कारण आपल्याला तो अकरा किंवा एकवीस वेळा म्हणायचा असतो. पण काय करायचं, आता सेवा करायचं ठरवलेलंच आहे ना, तर अगदी व्यवस्थितच करायचं. पाच मिनिटं थोडे जास्त जातील, पण त्या सेवेचा लाभ पर-, म्हणजे पूर्णपणे आपल्याला होणार आहे. फक्त म्हणायचं म्हणून म्हणायचं नाही. आपल्याला तारक मंत्र म्हणत असताना आपण इतकं त्यामध्ये गुंतलं गेलं पाहिजे ना, आणि तुम्ही असं मी सांगते ना तर तसं मा-, म्हणून पहा, बघा तुम्हाला नक्की एवढं आपण हे होतं ना की आपल्याला आपोआप शब्द आपल्या डोळ्यांपुढे दिसत असतात ते तारक मंत्रातले. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, दिवा वगैरे अगरबत्ती धूप काय असेल ते लावून घ्यायचं, स्वामींसमोर बसायचं. म्हणजे तुम्ही तारक मंत्राची सेवा करणार असाल ना, तर अशा प्रकारे फक्त तीन दिवस तुम्ही करून पहा, तर चौथ्या दिवशी तुम्हाला आपोआप सगळं छान वाटेल आणि तुम्ही कंटिन्यू सेवा कराल, ही मात्र मी गॅरंटी देऊ शकते. फक्त तीन दिवस कंटिन्यू सांग करा, जे मी आता सांगणार आहे. काय करायचं, आपलं रोजचं जे आहे ना देवपूजा ती करून घ्यायची, स्वामींसमोर बसायचं. जर तुम्हाला ग्लास, अ, एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी तुम्ही तारक मंत्राची सेवा करणार असाल ना, तर ग्लासभर पाणी घ्यायचं. कालच्या व्हिडिओ सांग-, अ, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याच्यावरती हात ठेवून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. पण तो मंत्र कसा म्हणायचा, तर सुरुवातीला, अ, तुम्ही, अ, हे तर म्हणणार आहात म्हणजे स्वामी स्तवन आणि स्वामी, अ, स्वामींचं म्हणजे षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ याची एक माळ तुम्ही जपणार आहात आणि त्यानंतर मग तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर तारक मंत्र असाच म्हणायचा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय, आज्ञे विन काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भयही पळू दे, असे अंतरी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आता मी पूर्ण म्हणत नाही कारण आपला व्हिडिओ लांब होईल. तर एकदम आपल्याला छान सुरात आणि स्लो लयमध्ये आपल्याला हा, अ, स्व म्हणजे म्हणायचा आहे मंत्र. उगीच फक्त पटपट पटपट म्हणून संपवायचं नाही. निशंक होईल रे मना, निर्भय होईल रे मना असं. आणि ती लय एकदा आपली बसली ना, आता पहिल्या वेळेस आपल्याला व्यवस्थित सुरात जमणार नाही, पण दुसऱ्या वेळेस म्हणाल तेव्हा खूप छान जमतं. आणि इतकं आपण त्या तारक मंत्राच्या लयमध्ये गुंततो ना, आपल्याला अक्षरशः त्याचे शब्द तारक मंत्राच्या समोर दिसतात आणि डोळे जर मिटले ना तर स्वामींची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर येते. हा अनुभव प्रत्येक स्वामी भक्त एकदा ना एकदा घेतो. फक्त आपल्याला मनापासून असा तारक मंत्र म्हणायचा आहे. फक्त तीन दिवस करून पहा ही सेवा. दत्त जयंतीच्या निमित्तानं तुमची तारक मंत्राची सेवा देखील होईल आणि खूप छान अनुभव देखील तुम्हाला येतील. म्हणजे या अशा पद्धतीने तारक मंत्र म्हटल्यामुळे येणार आहे. तर त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला. तर मंडळी, तारक मंत्र फक्त म्हणायचं म्हणून म्हणायचा नाही, अशा प्रकारे म्हणून पहा. कितीही तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असेल स्वामींना सांगा. तुमच्या कुठल्याही सेवेला सुरुवात करण्याआधी स्वामींना तुमच्या सगळ्या समस्या सांगा, स्वामींशी बोला. कारण अशा बऱ्याचशा गोष्टी असतात की ज्या आपण स्वामींशिवाय कोणालाही सांगू शकत नाही. तर स्वामींशी बोला आणि तुमच्या अगदी डोळे मिटून स्वामींवरती विश्वास ठेवा आणि तुमच्या सेवेला सुरुवात करा. पहा, कुठली ना कुठला चमत्कार आपल्या आयुष्यात होत असतो. आता कसं असतं, सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या विधिलिखित असतात, परंतु काय होतं की कधी कधी असं म्हणतात ना की ज्या गोष्टी अशक्यही अशक्य करण्याची ताकद आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचं म्हणजे निराश व्हायचं नाही, आशा सोडायची नाही किंवा खचायचं नाही. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीमध्ये फक्त स्वामींना सोबत घेऊनच आपण म्हणजे स्वामींसोबतच चालायचं आणि त्यामुळे कुठल्याही अडचणी अशा क्षणार्धात निघून जातात. मी खूप अनुभव स्वतः घेतलेले आहेत स्वामींच्या बाबतीतले, त्यामुळे तुम्हाला मी अगदी कळकळीने सांगत आहे. तर दत्त जयंतीच्या निमित्त हे तीन दिवसांची तरी किमान तीन दिवसांची स्वामींची तारक मंत्राची अशा प्रकारची सेवा करून पहा. शक्य असेल तर गुरुवारपासून इथे सुरुवात करा. एकवीस दिवसांची देखील तुम्ही तारक मंत्रांची सेवा करू शकता. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि असे स्वामी महाराजांचे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.